नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की कलिंगड लागवड तंत्रज्ञान किंवा कलिंगडाची लागवड कोणत्या महिन्यात करावी, कधी करावी, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, आज आपण जवळजवळ हा 1 ते 1.5 एकरचा प्लॉट आहे, कलिंगड लागवडचा प्लॅन आपला आहे किंवा कलिंगड लागवड आपण करत आहोत. तर मित्रांनो, कलिंगड लागवड करताना एक काळजी आपल्याला नेहमी घ्यावी लागते की कलिंगडच्या लागवडीच्या शेड्यूलाप्रमाणे आपल्याला जावं लागतं. जर आपण शेड्यूलाप्रमाणे जर गेलो तर आपल्याला हमखास चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं, बाजारभावही चांगले मिळू शकेल. म्हणजे कोणत्या महिन्यात करावी, कधी करावी, हे जर आपल्याला जजमेंट किंवा ही जर आपल्याला समजलं की कोणत्या महिन्यात लागवड केल्यानंतर बाजारभाव चांगला मिळतो, त्यानुसार आपण लागवड करतो आहे. तर आज जर पाहिला हा आपला डिसेंबरचा, म्हणजे आज जवळजवळ 21-22 तारीख आहे, तर आपलं कलिंगड लागवडीच्या आधीची जी काही प्रॅक्टिसेस असतात ते आपण करतो आहेत. तर सुरुवात आपण याच्यापासून करू, एक शेड्यूलप्रमाणे जाऊ. मित्रांनो, अशी माहिती तुम्हाला कुठंच भेटणार नाही किंवा कुठल्याच चॅनलवर तुम्हाला मिळणार नाही की कलिंगडची लागवड किंवा सुरुवात कशी करावी. अगदी स्टेप बाय स्टेप, सुरुवातीपासून जमीन नांगरणी करण्यापासून तर शेवट काढणीपर्यंत आपले टप्प्याटप्प्यानं पार्टमध्ये व्हिडिओ राहतील तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ आपला जमीन तयार करण्यापासून तर लागवडीपर्यंत आपला हा व्हिडिओ राहणार आहे. त्याच्यानंतरही आपले वेगवेगळ्या पार्टमध्ये व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, आज सुरुवात आपण याच्यापासून करू की जमीन कशी निवडावी. मित्रांनो, जमीन चांगला पाण्याची निचरा होणारी जमीन पाहिजे, भारी मध्यम जमीन आपण निवडायची, म्हणजे थोडासा चांगला प्रकारे पाण्याचा निचरा झाला पाहिजे. त्याच्यानंतर जमिनीची चांगली नांगरणी करून घ्यायची, त्याच्यानंतर रोट्यावेटर मारून घ्यायचा, ही आपली पहिली स्टेप. त्याच्यानंतर येतं मित्रांनो बेड पाडण्याची, म्हणजे कलिंगड लागवडीला आपण जे बेड पाडतो ती बेड पाडण्याची पद्धत. तर बेड पाडताना कोणी कोणी आपल्या आपल्या अंदाजानुसार कोणी 8 फुटाचा बेड करतो. आता हा जवळजवळ जर तुम्ही पाहिला, हा जवळजवळ 5 फुटाचा अंतरावर आपण बेड तयार केलेले आहे. आणि याचं जे अंतर जर पाहिलं, हा जो बेड आपण तयार केलेला आहे 2.5 फुटापर्यंत आहे, म्हणजे तो जवळजवळ 3 फुटापर्यंत हा बेड आपला तयार होईल. आणि याच्यानंतर बेड तयार झाले, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपण बेड पाडून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप येते आपली बेसल डोस भरणे. आपल्या ज्या बेडवर आहे बेसल डोस टाकायचा आहे, तर बेसल डोसमध्ये आपण जे काही खतं, आता आपण तर मल्चिंग आथरणार आहे म्हणून बेसल डोस सर्वात महत्त्वाचा किंवा सर्वात गरजेचा बेसल डोस आपला असतो. मग त्यामध्ये तुम्हाला बेसल डोसमध्ये मिश्र स्वरूपाची खते असतील किंवा NPK स्वरूपातील जी खते, तर त्यामध्ये आपण इथं दाणेदार वापरतो. त्याच्यानंतर 10-26-26 असेल मिश्र स्वरूपातील खतं, 15-15 असतील, त्याच्यानंतर 18-18-10 असेल, 12-32-16 असेल, 24-24 असेल, आपापल्याप्रमाणे आपण बेसल डोस भरू शकतो. आणि त्यामध्ये एक प्रकारचं ग्रॅन्युअल किंवा प्लॅन्टो वगैरे असेल, प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर्स टाईपमधलं एखादं ग्रॅन्युअल आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्यासोबत अजून त्याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन म्हणून एकरी 1 ते 1.5 किलो आपण वापरू शकतो, जेणेकरून आपल्या जे काही कीड लागू नये आपल्या ज्या रोपांना किंवा ज्या बियाला कीड लागू नये म्हणून कार्बोफ्युरॉन. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एखादं तुम्हाला जे शक्य असेल, जे मायक्रोन्यूट्रन किंवा लिक्विड फॉर्ममधलं असेल, सॉलिड फॉर्ममधलं असेल, ते मायक्रोन्यूट्रन आपण बेडमध्ये आपण भरू शकतो किंवा खताचं व्यवस्थापन आपण करू शकतो. त्याच्यानंतर येतं मित्रांनो, आता बेड तर आपले भरून झाले, त्याच्यानंतर येतं आपला कागद आथरणे, जो काही मल्चिंग पेपर आहे तो आपला आथरणे. आता मल्चिंग पेपर कोणी हाताच्या साहाय्याने आथरतं तर कोणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने आथरतं. आता आपल्या ह्या नळ्या ओढून घेतलेल्या आहेत, त्याच्या आधी नळ्या ओढण्याचं म्हणजे ज्या आपल्या नळ्या आहेत ठिबक सिंचन आहे ते ओढून घ्यायचं. अगदी अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात की आता नळ्या ओढून तयार झालेलं आहे आणि याच्यावर बेसल डोससुद्धा झालेला आहे. आणि याच्यावर आज आपण मल्चिंग पेपर आथरणार. आता मल्चिंग पेपर घेताना हा 20 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर घ्यायचा, 3 फुटापर्यंत त्याची साईज म्हणजे रुंदीला असायला पाहिजे आणि 800 मीटरचं एक बंडल भेटतं ते आपल्याला, ते आपण मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये आपल्याला भेटून जातं, दुकानावर ते आपण घेऊ शकतो. तर मल्चिंग पेपर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने आथरू शकतो. त्याच्यानंतर पुढची स्टेप येते मित्रांनो, मल्चिंग पेपर हा 2 दिवस आपला तसाच राहू द्यायचा आहे आणि आपली जमीन आपल्या जमिनीला ओलावा करायचा आहे, म्हणजे 2 दिवस जमीन भरगच्च ओलावा करायची. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर आता हे जमीन 2 दिवस ओलावा आणि पेपर तसाच का ठेवायचा, तर जमिनीतील जे काही बेडमधील जे काही हानिकारक ऑर्गॅनिझम असतील किंवा हानिकारक जीवजंतू असतील ते तिथं नियंत्रणात येतील किंवा ते मरण पावतील. त्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला 2 दिवस कागद तसाच ठेवायचा आहे आणि जमीन ओलावा करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची स्टेप येते, आपल्याला आपली लागवड करण्यासाठी त्या मल्चिंग पेपरला होल पाडायचे किंवा छिद्र पाडायचे. आता तुमचं अंतर जर आता हे अंतर जर पाहिलं आपण 5 बाय सव्वाचं आहे, म्हणजे 2 प्लॅन्टमधील अंतर जर पाहिलं हे तर 1.25 फुटाचं आहे. मग आपले अंदाजानुसार ते होल पाडायचे तिथं आणि त्यानंतर पूर्ण शेताला आपण एक आपल्या मशीनच्या साहाय्याने किंवा आपलं जे काही होल पाडायचं मशीन असेल त्या होल पाडायच्या मशीनने होल पाडून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या होलांमध्ये माती भरायची. माती का भरायची, तर मित्रांनो आपलं ज्यावेळेस आपण जमीन ओलावा करतो किंवा ज्यावेळेस बेड आपण ओले करतो तर त्यावेळेस थोडीशी माती खाली बसते आणि जो पेपराची थोडीशी हाईट वाढते म्हणून तिथं मोकळा गॅप राहतो, म्हणून त्या छिद्रांमध्ये माती भरायची आणि माती भरताना पूर्ण सपाट माती भरायची. आणि याचा उपयोग आपल्याला जर्मिनेशनही चांगलं होईल, आपल्याला समजेल की आपण बी कुठं लावलेलं आहे, त्यासाठी हे होल मातीच्या साहाय्याने पूर्णपणे भरून घ्यायचं आणि परत त्याच्यावर 1-2 तास आपण जमीन आपला बेड ओलावा करू शकतो. मग याच्यानंतर पुढची स्टेप म्हणजे डायरेक्टली आपण लागवड करू शकतो. तर या पद्धतीने आपण डायरेक्टली अशी लागवड करू शकतो. आणि याच्यानंतर लागवडी केल्यानंतर 1-2 तास पाण्याची गरज आहे किंवा 1-2 तास पाणी सोडायचं, त्यानंतर आपल्याला पाणी द्यायची गरज नाही आणि आपलं पीक उगेपर्यंत पाणी द्यायची गरज नाही. अशी एक स्टेप असते सुरुवातीपासून जमीन लागवड करण्यापासून तर लागवडीपर्यंत. तर मित्रांनो याच्यानंतर ही पुढची स्टेप काय राहील की पुढचं नियोजन किंवा पुढचं मॅनेजमेंट, पुढची प्रॅक्टिसेस काय राहील ते सुद्धा आपल्याला पुढच्या पार्टमध्ये बघायला मिळेल. पण आतापर्यंत आपण कलिंगडाची लागवड कोणत्या महिन्यात करावी, कधी करावी, कशी करावी, ती एक पूर्ण पद्धत आपण पाहिली आहे. म्हणजे सुरुवातीपासून तर लागवडीपर्यंत आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.